Raigad जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण म्हणजे माणगाव शहर. माणगावचा विकास झपाट्याने होत आहे. त्याचे कारण माणगाव हे राजरस्ता क्रमांक सतरावर वसलेले असून त्याला रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी व तामाणी मार्गे अवघ्या नव्वद किलोमीटर असलेले पुणे शहर, मुंबई अवघ्या शंभर किलोमीटरवर, पर्यटन स्थळ म्हणून दक्षिण काशी, हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिवेआगर, मुरुड, दापोलीचे समुद्रकिनारे व रायगड ही श्री छत्रपतींची राजधानी व त्या बाजूने असणारे ऐतिहासिक बरेचसे किल्ले, तसेच माणगावला औद्योगिक क्षेत्र सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लाभलेले आहे. जसे की बाजूला असलेले रोहा, महाड, विळे बागाड व खूप मोठा गव्हर्नमेंटचा असलेला येणारा प्रोजेक्ट तो म्हणजे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर. माणगाव हे डीप कोकणाचे म्हणजे गोव्याकडे जाण्याचे प्रवेशद्वार सुद्धा म्हणता येईल, अशी माणगावची ओळख माणगावने निर्माण केलेली आहे. मात्र माणगाव विकसित होत असताना योग्य नियोजनाअभावी खूपशा समस्यांना सामोरे जावं लागत आहे. यामध्ये इमारती उभारत असताना हायवेपासून साधारणतः किती अंतरावर बिल्डिंग्स उभ्या केल्या जाव्यात, त्यांची सांडपाण्याची व्यवस्था काय असावी, पार्किंगची व्यवस्था काय असावी, स्वच्छतेच्या बाबतीत काय असावे, फेरीवाली धोरण काय असावे, रिक्षावाल्यांचं धोरण काय असावे, दुकानदार आणि कुठपत त्यांनी त्यांचे शेड्स ठेवावीत, या सर्व बाबत कुठेच कोणत्याही स्वरूपाची नियोजन नसल्या कारणानं ज्या ज्या पद्धतीनं ते वाढता येईल तशा पद्धतीनं वाढत जाऊन एक थोडंसं विद्रुपीकरणाकडे त्याचं कल चुकलेला दिसतो. आणि म्हणून सर्व माणगावकर म्हणून त्याच्यावरती उपाययोजना शोधत असताना काही उपाययोजना समोर आल्या. त्याच्यातला एक भाग म्हणजे कचेरी रोड ते निजामपूर रोड हा विभाग, यामध्ये रस्ता व इमारती यामध्ये तुम्हाला मोकळी जागा निदर्शनास येते. इथे जर का रस्त्याच्या बाजूला पार्किंगचे डिमार्केशन, गटार लाईन व त्यानंतर सहा फूट फुटपाथ व त्यापुढे दुकानं अशी जर का रचना करायची म्हटली तर ते शक्य आहे. उपाय नंबर दोन बघत असताना कचेरी रोड ते निजामपूर रोड याचा पश्चिम विभाग, इथले चित्र बघत असताना इमारती व त्यांचे शेड व त्यापुढे हातगाडी आणि गटारपर्यंत आलेली बिल्डिंगचे अतिक्रमण, यावर उपाय म्हणून किमान गटारापर्यंत असलेले सर्व अतिक्रमण काढण्यात यावेत व जिथे शक्य होईल तिथे पूर्व साईड प्रमाणे सहा फूट लोकांना पादचारी मार्ग निर्माण करण्यात यावी. उपाय नंबर तीन बघत असताना कचेरी रोड ते मोरबा रोड दुतर्फा इथली अवस्था खूपच बिकट जाणवत आहे.
या जागा शासकीय असल्याचे कळते, म्हणून हे अतिक्रमण रस्त्यालगत झाले आहे. ते मोकळे करून पाठीमागे वाढवल्यास रस्ता मोकळा होऊ शकतो व शासनास महसूल देखील मिळेल अशी उपाययोजना आखली जाऊ शकते. उपाय नंबर चार, निजामपूर रोड ते रेल्वे स्टेशन दुतर्फा. हे चित्र बघत असताना बऱ्याच ठिकाणी बांधकाम झालेले दिसत नाही आणि म्हणून उपाय नंबर एक च्या प्रमाणच्या धर्तीवर जर का आजच त्याची डिमार्केशन लाईन बनवण्यात आली तर भविष्यामध्ये ज्या काही इमारती उभे राहतील ते त्याच्या नियमात राहतील व अतिक्रमण टाळता येऊ शकते. उपाय नंबर पाच, तो म्हणजे नॅशनल हायवेवर जी काही वेगवेगळे अतिक्रमण आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिक्षा, टेम्पो, फेरीवाले
यांना कुठेही बंधन असल्यासारखं दिसत नाही.
त्याचा परिणाम म्हणून माणगाव हे एक वडखळ नंतर अतिशय कुप्रसिद्ध हो होते आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माणगावचं विद्रुपीकरण देखील होत आहे. आणि म्हणून माणगावमध्ये जिथे कुठे शासकीय मोकळ्या जागा आढळत आहेत तिथे यांच्या पे अँड पार्किंगची व्यवस्था जर का करण्यात आली तर रस्त्यालगतचे जे काही पार्किंग्स आहेत किंवा फेरीवाले आहेत हे तिथून शिफ्ट तिथे करता येतील आणि नगरपंचायतीला देखील त्याच्यातून महसूल मिळू शकतो. मग चला तर आपण आपल्या माणगावचे सुज्ञ नागरिक म्हणून माणगावच्या विकासासाठी एकत्र येऊन सुंदर, सुनियोजित व स्मार्ट माणगाव घडवूया.